लक्ष्मण ढेरंग यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस. आमचे मार्गदर्शक युवा नेते गुलाबराजे भोसले यांचं आगमन झालेलं आहे. अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष रौफ शेख यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील स्वागत आहे. जबरदस्त कुस्ती. एकदा पैलवान अंकित धुळगंडसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
पार्किंगच आहे मध्ये.
स्वर्गीय लक्ष्मण धुळगंड यांचा नातू आखाड्यावरती लढतोय.
छोटे.
शेख साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
त्याच्यात फोन आहे का? हा. काय रे?
गुलाबराजे भोसले यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस अंकितच्या कुस्तीवरती.
हा.
जबरदस्त कुस्ती.
कमून आहे का?
नितीन तमदर यांच्याकडून अंकित धुळगंडच्या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस.
बरोबर.
उत्तम ताताभाऊ कोतार यांच्याकडून अंकितच्या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस.
त्याला गाडी
ही नानावरती प्रेम करणारी माणसं, नानांच्या विचारावरती प्रेम करणारी माणसं. दत्ताभाऊ गुंड आखाड्यावरती जे पंचायत त्यांच्या अंकितच्या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस.
उचलून का म्हणून
वाह, जबरदस्त कुस्ती.
पेरलाच नाही याचं.
या मांडवे गावचा सुपुत्र लक्ष्मण नाना धुळगंड यांचा नातू, त्याचे वडीलही चांगले पैलवान ज्ञानेश्वर माऊली धुळगड यांचा चिरंजीव आखाड्यावरती लढतोय. मंडळी, नानांची फार मोठी इच्छा होती आणखी चांगला पैलवान बाबा. आज नानांच्या स्वप्नांना उजाला देण्याचं काम त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होतोय. तुषार धुळगड यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. मल्हारराव सोडणार यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
सकाळी परत एवढं पोट हम्म.
तुळशीराम खेमदर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. रंगनाथ धुळगड यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. बाळासाहेब डोंगर यांच्याकडून अंकितच्या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस.
हॅलो.
भाऊसाहेब डोंगर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
चार नंबर आहे गाडी
विनोद काळदर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस.
<laughs> तू कुठे आहे?
बक्षिसांचा पाऊस पडलाय.
ए
अंकित धुळगंड नानांचा नातू आखाड्यावरती लढतोय मंडळी. अधिक शेठ खेमनर यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस.
हम्म हम्म.
बाळू काकडे यांच्याकडून अंकितच्या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस.
त्यांनी मागच्या गोष्टी गेलं ते. ते असं मागच्या गेलं थापन फिरलं.
वाह, कर्णासारखी उदार अंतकरण असणारी माणसं, ही नानांच्या विचारावरती प्रेम करणारी माणसं.
हा?
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी विराट हो आणि पैलवान अंकित धुळगंड विजय झालेला आहे. स्वर्गीय लक्ष्मणराव धुळगड यांचा नातू महाराज चॅम्पियन पैलवान संदीप कावरे यांचा पट्टा विजय झाला. टाळ्या वाजवा जोरदार सर्वांनी.
लवडे बरं.
पैलवान अंकित धुळगंड विजय झालेला आहे.